कळवण सुरगाण्यात विकास कामांचा धडाका, विकासाची यशस्वी वाटचाल. सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून येणारे नेतृत्व म्हणजे लोकप्रिय आमदार नितीन भाऊ पवार. आज मौजे चावडीचा पाडा ते बिवळ रस्ता लोकप्रिय आमदार नितीन भाऊ अर्जुन एटी पवार यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या रस्त्याचे भूमिपूजन उद्घाटन माननीय राजू दादा पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरगाणा यांच्या हस्ते करण्यात आले. असंख्य वर्ष प्रलंबित असणारा हा रस्ता होता. चावडीचा पाडा, बिवळ, भिंतघर हा या स्थानिक शेतकऱ्यांना पाच किलोमीटर फिरून यावं लागत होते. आता नवीन रस्त्यामुळे फक्त अर्धा किलोमीटर जावं लागणार आहे. येथील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी आज समाधान व्यक्त केले व लोकप्रिय नि आमदार नितीन भाऊ अर्जुन एटी पवार यांचे आभार मानले. यावेळी गावातील प्रमुख माननीय एकनाथ नाना पवार, पंडित कांबडी, केशव माग वाघमारे, सोनू दळवी, मनोहर थोरात, राजाराम कडाळी, रमेश मालघरे, मधुकर निपुंगळे, युवराज पवार, बोवजा वाघमारे, रामू पवार, जयराम गवळी, मनोहर महाले व स्थानिक शेतकरी, गावातील प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. Girna varta news गणेश धुळे, सापुतारा.